हॅलो नमस्कार, मी मानसी तुम्हाला देवाचीच किचनमध्ये आंबट तिखट अशी भेंडीची भाजी दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे आपण अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. बऱ्याच वेळेला आपण एकसाथ भाज्या घेऊन येतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो, पण जेव्हा भेंडीची भाजी बनवायची असेल तेव्हा पाच दहा मिनिटं भेंडी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा नॉर्मल टेम्परेचरमध्ये आणि नंतर त्याला पाणी असेल तर ते व्यवस्थित पुसून ठेवा, कारण भेंडीची भाजी चिकट ह्याच कारणाने होते की आपण ओलसर असतानाच ती भाजी कापतो आणि फोडणीला टाकतो. तर तसं न करता तर भेंडी कोरडी करून नंतरच आपण ही कापायला घ्यायची आहे. तर आपण सगळी भेंडी या पद्धतीने पुसून घेणार आहोत. भेंडी कापताना वरचा देठ आणि खालची शेपूट या पद्धतीने कापायची आणि मध्यम आकाराच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. ना जास्त पातळ ना जास्त जाड असे ठेवायचे. जास्त जास्त जाड ठेवले तर पटकन शिजणार नाही आणि जास्त पातळ केले तर ते एकदमच लिबलिबीत होणार आणि ती भाजीला चव येत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे सगळी भेंडी कापून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण इथे पसरट अशी कढई घ्यायची जाड बुडाची आणि एक चमचा तेल घ्यायचं. त्यावरती आपण कापलेली भेंडी टाकायची आहे. आता भेंडी शिजवताना अजिबात त्याच्यावरती आपण झाकण लावून शिजवणार नाही आहोत आणि सुरुवातीला मीठ पण टाकायचं नाही आहे. हे दोन्ही कृती केल्यामुळे भेंडीची भाजी चिकट होते, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटं लागतात व्यवस्थित शिजण्यासाठी. अधूनमधून अशी परतून घ्यायची आहे आपल्याला दोन दोन मिनिटांनी आणि छान असा खरपूस रंग आला की आपल्याला एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. तुम्हाला इथे लक्षात येत असेल की भाजी अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर अशी काढून घेतली की आपण ह्याला फोडणी देणार आहोत. ते एक ते दोन चमचे आपण कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या तीन ते चार टाकलेल्या आहेत. ह्याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा आपण कांदा टाकतो आणि त्यावरती जेव्हा मिरची टाकतो तर ती तिखटपणा जो भाजीला यायचा आहे तो अजिबात येत नाही. त्यामुळे नेहमी आपण तेलामध्ये आधी मिरच्या टाकायच्या, थोड्या एक ते दोन मिनिटं तळायच्या आणि त्यावरती आपल्याला कांदा टाकून खरपूस भाजून घ्यायचा आहे कांदा. हीच कृती जेव्हा तुम्ही कांदे पोहे करत असाल तेव्हा करायची. सुरुवातीलाच कांदे न टाकता आधी मिरची टाकायची, छान अशी खरपूस भाजून घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं साखर मीठ टाकलं आणि त्यावरती आपण कांदा टाकला तर छान चव येते कांद्या पोह्यांना. तर आपण इथे एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे. कोणतीही भाजी असेल त्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात कांदा टाकला की त्याची चव खूप छान येते भाजीला. कांदा छान खरपूस भाजून झाला की त्यावरती भेंडी टाकायची आहे. दोन ते तीन मिनिटं छान अशी हाय फ्लेमवरती भेंडी परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मीठ आता शेवटला टाकायचं आहे. आता भेंडीचं कसं असतं, त्याची स्वतःची अशी चव नसते, तर त्यामुळे आपल्याला चव छान अशी आंबट येण्यासाठी कोकम टाकायचं आहे. कोकम तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकू शकतात किंवा आमचूर पावडर, आणि हे दोन्ही गोष्टी नसेल तर चाट मसालाही टाकू शकतात. खूप छान चव येते भेंडीच्या भाजीला. आणि शेवटला आपल्याला छान असा ओला नारळ किसून टाकायचा आहे. म्हणजे जसं सांगितलं, आपण कोणतीही पालेभाजी, भेंडी कोणतीही बनवत असेल त्यामध्ये भरपूर प्रमाणात कांदा आणि खोबरं टाकलं की त्याची चव खूप छान येते. तर आपण ह्या पद्धतीने ही भाजी सकाळच्या टिफिनसाठी बनवू शकतात. झटपट होते, फार वेळ लागत नाही. तर नक्की एकदा करून पहा आणि मला सांगा रेसिपी कशी झाली आहे ती. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.